Dhaba style Raja Rani dal tadka आता घरीच पोटभर खा. त्यासाठी उडदाची डाळ, तुरीची डाळ, मसुराची डाळ, हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून कुकरला शिजत घालायची. शिजताना टाकायचे 5-6 लसणाच्या पाकळ्या, एक टमाटर, थोडीशी हळद, थोडंसं तेल टाकून कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. फोडणीसाठी टाकायचं कढईमध्ये तेल, मसाल्याची वेलची, 2 तेजपत्ते, लसूण, आलं, हिरव्या मिरचीची पेस्ट टाकायची आणि बारीक चिरलेला कांदा आणि टमाटर, थोडंसं मीठ टाकून 2 मिनिटाची वाफ करून घ्यायची आणि मग लगेच टाकायचे मसाले. धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, थोडीशी हळद टाकून मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं गरम पाणी टाकून फोडणीला छान तेल सुटून द्यायचं आणि मग टाकायची डाळ. डाळ चांगली मिक्स करून घ्यायची. डाळीला उकळी आली की टाकायची हिरवीगार कोथिंबीर. गॅस बंद करून तूप टाकून मिक्स करायचं. एका पॅनमध्ये टाकायचं तेल, जिरे, मोहरी, उभं कापलेला आलं, वाळलेल्या लाल मिरच्या आणि काश्मीरी लाल तिखट तेलामध्ये छान मिक्स करायचं आणि डाळीवर तडका टाकून द्यायचा. गॅसवर कोळसा छान लाल करून घ्यायचा आणि डाळीमध्ये एक वाटी ठेवायची. वाटीमध्ये ठेवायचा गरम कोळसा आणि टाकायचं तूप. लगेचच त्यावर झाकण ठेवायचं. डाळीला इतका भारी धुराचा वास लागतो ना, खूपच छान. असं वाटतं की धाब्यावरच आपण जेवण करतो. जर ही राजा राणी डाळ तडका आवडला असला तर नक्की शेअर करा.